सर्वच लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण बेसिकली बघा, बऱ्याचशा माता भगिनींनी मला सेम कॉमन प्रश्न विचारला की सर तुम्ही एकदा आम्हाला क्लिअर करून टाका की खरंच फॉर्मची परत पडताळणी होईल का? क्लिअर, कारण एकदा त्यांच्या मनामधला हा डाऊट काढून टाकला की परत तुम्हाला आणखी कन्फ्युजन करायची गरज किंवा होण्याची गरज नाही. बघा, परत फॉर्मची पडताळणी होईल का किंवा होऊ शकते का अशा प्रकारचं माझं जे आहे स्पष्ट थंबनेल आहे. होणार असं मी म्हणलो नाही. आता राहिला मुद्दा, बघा मी तुम्हाला दरवेळेस या व्हिडिओच्या मार्गाने तुम्हाला छोटे छोटे जे काही तुमच्या मनातले प्रश्न असतात, बऱ्याचशा माता भगिनींचा वेगवेगळा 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 जो प्रश्न असतो आणि कॉमन प्रश्नावर मी जे आहे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. छोटूसा व्हिडिओ राहणार आहे, त्यामुळे एकदम शेवटपर्यंत पहा आणि यामध्ये तुम्हाला तुमच्या मनातला डाऊट जो आहे तो क्लिअर करणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे परत फॉर्मची पडताळणी होऊ शकते का आणि खरंच होऊ शकते का? मी एक साधा सिंपल तुम्हालाच प्रश्न विचारतो, संजय गांधी निराधार योजनेचा ऑप्शन आला की नाही? तुम्ही म्हणाल सर आला. कधी आला? सर आत्ता आला, 10-15 दिवसापूर्वीची घटना आहे. बघा, हा ऑप्शन पूर्वी नव्हता, आत्ता आला. म्हणजे याचा अर्थ ते काय करतायत की तुम्हाला त्यांचं जे पडताळणीचं फिल्टर आहे तर ते त्यांनी ऑलरेडी चालू केलेलं आहे. मग याच्यातनं तुम्हाला काय अर्थ घ्यायचा आहे की असा अर्थ होणार आहे का की संपूर्णच गोष्टी तुमच्या पडताळणी केल्या जाणार नाही? तसं जर केलं तर मग तर किती गोंधळ उडेल मग. आणि हालाकी लक्षात ठेवा, नियमानुसार तर काही पण होऊ शकतं, पण काय गोष्टीचं लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे आणि कुठे पडताळणी होण्याची शक्यता आहे त्या गोष्टी मी सांगतो. म्हणजे पटपट तुम्हाला कळेल की अच्छा माझं या गोष्टी तर क्लिअर आहे, मग मला काय भीती ठेवायची गरज नाही, परत फॉर्म भरायची गरज नाही, काय नाही काय नाही काय नाही, क्लिअर. मग आता त्या कोणत्या महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत की जिथे बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी लक्षात ठेवा काहींना चुकीची माहिती दिलेली आहे बरं का. मग अशा चुकीच्या माहिती म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेऊन पण त्यांनी नाही म्हटलं, मग ते सरकारने लगेच त्यांना प्रॉब्लेम आणला, क्लिअर. मग आता अशा प्रकारे कुठे कुठे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो का, तर त्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला माहीत आहे की निवडणुकीच्या कालखंडामध्ये ज्या लाडक्या बहिणीनं फॉर्म भरला त्या लाडक्या बहिणीचा फॉर्म मंजूर झाला, जवळपास अशी अवस्था आपण पाहिली होती, बरोबर. आणि ऑब्व्हियसली सरकारकडे वेळ कमी होता आणि निवडणुकीचा कालावधी होता, तुम्ही आता समजून जा बाकी, क्लिअर. तर त्यामुळे थोडक्यात लक्षात ठेवायचं आहे, सर्वच लाभार्थी बनल्या. मग आता तुम्ही म्हणाल सर लाभार्थी बनल्या, मग आता काय जे लाभार्थी बनले त्यांना काढून टाकणार का? अजिबात नाही. मी काय म्हणतो आहे की परत फॉर्मची पडताळणी होईल का, आणि जर होणार असेल तर काय गोष्टी, जसं की एक मुद्दा तर झाला संजय गांधी निराधार योजनेची पडताळणी, म्हणजे पडताळणीचा भागच आहे ना तो. तुम्ही विचार करा, जर तुम्हाला येस नो असा जर ऑप्शन आला असेल ladki bahin या पोर्टलवर तर पडताळणी सुरू झाली म्हणायला पाहिजे, हरकत नाही काही, बरोबर. आणि कोणतीही योजना असू द्या, फक्त लाडकी बहीणच नाही, कोणत्याही योजनेचं लक्षात ठेवा नियमानुसारच वितरण होत असतं. मग ते कोणी असू द्या, पडताळणी वगैरे कशाला चुकली नाही, तुम्हाला मला कोणाला चुकत नाही, त्यामुळे काही काळजी करू नका. आपण लाभार्थी आहोत ना, तर आपण कुठे चुका केल्यात का या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आहे. बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला एक हमीपत्र होतं. तुम्ही पण हमीपत्र भरलं असेल. ज्यावेळेस तुम्ही अंगणवाडीमध्ये जाता आणि अंगणवाडी सेविकेकडनं त्या ताईला तुम्ही हमीपत्र देता आणि त्याच्यावर अशा टिक करता की मी माझे वार्षिक कुटुंब इतकं, वार्षिक कुटुंबाचे उत्पन्न इतकं आहे, क्लिक करता आणि शेवटी तुम्ही तुमची सही करता, तुमचं नाव वगैरे संपूर्ण असतं, कोणता जिल्हा वगैरे संपूर्ण मेन्शन असतं आणि हा फॉर्म तुम्ही सध्या तुर्तास अंगणवाडी सेविकेकडे भरत होता, बरोबर. मग त्याच्यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने तुमचा थोड्या दिवसांनी एक 24 तासामध्ये सक्सेसफुली सबमिटेड असा मेसेज यायचा. पण हमीपत्रावर काय असायचं, ज्याची हमी तुमच्याकडनं घेतलं जायची की माझं वार्षिक उत्पन्न एवढं आहे, फलाना आहे, अमका आहे, डमका आहे, आणि या गोष्टीतनं क्लिअर व्हायचं की तुम्ही त्याच्या लाभार्थी आहेत असं तुम्ही स्वीकारत आहात, क्लिअर. पण आता हे फक्त झालं हमीपत्रापुरतं. पण यावर जे आहे आता याची जर पडताळणी करून घेतली की खरंच असं आहे का, त्याला म्हणूयात आपण पडताळणीचा भाग. जसं की याच्यातला एक ऑप्शन होता 1500 किंवा 1500 रुपये त्यापेक्षा अधिक सरकारी योजनेचा लाभ घेत आहात का, तर बऱ्याचशा माता भगिनींनी सांगितलं की नाही घेत आम्ही, लाभ घेतलेला नाही असं तिथं ऑप्शन होता की लगेच त्यांनी टिक केलं, नाही घेतलेला आम्ही लाभ. पण बऱ्याचशा माता भगिनींनी घेतला होता. मग अशा माता भगिनींचे पैसे थांबवले, कॅन्सल झालेले आहेत, त्यांचे ट्रान्झॅक्शन त्यांना येणार नाही इथून पुढे. मग अशाच प्रकारे बरेचसे असे मुद्दे होते, तर त्याच्यामधले कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत जे भविष्यात तुम्हाला, जसं संजय गांधी निराधार योजना एक निघाला ना त्याच्यातला, ह्या हमीपत्रामधला तर मुद्दा आहे तो. हे बघा, बघा मी शासकीय तुम्हाला झूम करतो म्हणजे तुम्हाला समजेल, बघा म्हणजे तुम्हाला डाऊट नाही राहायला पाहिजे. याच्यामधलेच मुद्दे फिरणार आहेत, त्यामुळे वेगळे काय मुद्दे नाहीत. आणि आपण तर हमीपत्र तर वाचलेलं आहे, वाचूनच उत्तर दिलेलं आहे ना, त्यामुळे काय काळजी करता उगाच विनाकारण टेन्शन घेऊ नका. बघा आता हे बघा, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक लाभ योजनेचा घेतलेला नाही. म्हणजे स्पष्टपणे त्या हमीपत्रामध्ये तुम्ही मेन्शन केलेलं आहे की मी 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेतला नाही. म्हणजे मग निराधार योजनेचं किती होतं, 1500 रुपये. पण काही माता भगिनींनी घेतला होता तरी टिक केलं होतं, मग त्यांना अडचण आले आणि पोर्टलवर तो येस नोचा ऑप्शन आला. ॲप्लिकेशन चालू होईल त्यावेळेस पण येणार आहे. बघा, नारी शक्ती ॲपचं ॲप्लिकेशन चालू होईल तिथे पण तो ऑप्शन येईल. मग यावरच तुम्हाला सांगतोय आणखी एक महत्त्वाचा की फॅक्टर आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे कोणता सांगतो बघा, की माझ्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा अधिक नाही. आणि इथे बऱ्याचशा लोकांनी काय केलेलं आहे, चुकीची माहिती दिलेली आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे बघा की खूप महत्त्वाचा, ज्याची पडताळणी होण्याची शक्यता खूप आहे. आणि बऱ्याचशा लोकांनी बघा, तुम्हाला काय भीती घ्यायची गरज नाही, तुम्हाला भीती बाळगायची गरज नाही. पहिलं सांगतो आहे, ज्यांना भीती आहे त्यांना माहीत आहे की अच्छा मी हे चुकीचं सांगितलेलं आहे, मला भीती आहे. बाकी ज्यांनी खरं सांगितलं ते काय घाबरता, बाकी काय नवीन तर काय जुटणार नाही. उगाच तुम्ही लाभार्थी असताना तुमचं काय थोडं ना तुम्हाला ते काय सरकार काय करणार नाही. बघा, जर तुमच्या माझ्या कुटुंबामध्ये किंवा तुमच्या कुटुंबात सरकारी नोकर जर असेल, सरकारी नोकरदार असेल आणि असा असून पण लाडक्या बहिणीचा लाभ घेत असाल तर मग मात्र तुम्हाला अडचण येऊ शकते भविष्यामध्ये. हे तुम्ही आता कन्फर्म करा. म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पटपट जर सांगायचं ठरलं तर संजय गांधी निराधार योजनेचं तुम्हाला माहिती आहे येस नोचा ऑप्शन आलेला आहे. मग हे पूर्वी होता का नाही, म्हणजे पडताळणीला सुरुवात झाली.
सुरुवात झाली आहे. आता कोणाच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे, पण ही टप्प्याटप्प्याने व्हायली आहे. मग आणखी काय काय गोष्टी येऊ शकतात ते सांगतो आहे. होणार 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 असं नाही, झाली आहे, पण कोणत्या कोणत्या गोष्टी झाल्यात. पहिल्यांदा संजय गांधी निराधार योजनेचं, म्हणजे त्यांनी मुद्दा नंबर बघा, तो कुठला मुद्दा होता बघा, 1 2 3 4 5, 5 नंबरचा मुद्दा होता बघा. 5 नंबरचा मुद्द्याची पडताळणी केली पण गव्हर्नमेंटनं. क्लिअर. जर नो आला असेल तर काळजी करायची गरज नाही, येस आला असेल तर पैसे भेटणार नाही. पुढे बघा, अत्यंत महत्त्वाचा मला जो वाटतोय तो म्हणजे उत्पन्नाचा पुरावा. जर कोणी चुकीच्या पद्धतीने जर का त्या पद्धतीने जर हमीपत्रावर जर का केला असेल, म्हणजे 2.5 लाखापेक्षा तुमचं एकंदरीत कुटुंबाचं उत्पन्न त्यापेक्षा अधिक असेल तर मग मात्र लक्षात ठेवा अडचण ही येणार बघा मग. कारण की यावर तुम्हाला सांगतो होय, माहिती जी माहिती आहे ना, माहिती ही गोळा करणं सरकारला एवढं सध्या सोपं नाही. त्यामुळे सध्या तरी तुर्तास हा ऑप्शन आलेला नाही, हे मी लॉजिकनं सांगतो. कारण एवढी माहिती, प्रचंड माहिती लागणार तुमचं उत्पन्नाचं जे त्याची चाचपणी करण्यासाठी तुम्ही खरंच बोलत आहात का हे करण्याची व्यवस्था सध्या तरी सरकारकडे नाही. पण येणाऱ्या टायमात ही योजना अविरत चालणार आहे, पुढचे 5 वर्ष चालणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, याची येणाऱ्या टायमामध्ये जर का इथे पण जर पडताळणी चालू झाली तर काही आपल्याला नवल वाटायला नको. पण तुमचं उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा कमी असेल किंवा 2.5 लाखापर्यंत असेल तर काय काळजी करायची गरज आहे नाही. याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, आयकरदाता भरणारा म्हणजे आयकर भरणारा तुमच्या घरामधला एखादा व्यक्ती असेल आणि तुम्ही ती माहिती लपवली असेल मग मात्र एकदम इझिली तुम्हाला ते डिटेक्ट करणार बघा सरकार. क्लिअर. आयकरदात्याचे इथं तरी बऱ्यापैकी लोक जरा हे करतील, क्लिअर, पण आयकरदात्याचं जे आहे त्याची माहिती असते सरकारकडे, तिथे अडचण येऊ शकते. पण सध्या या प्रक्रियेच्या डेटा फिल्टर चालू असणार आहे मधातनं. क्लिअर, तुम्हाला समजायला मला काय म्हणायचं होतं, मधातनं या गोष्टी चालू असतील पण तुमच्या माझ्यापर्यंत त्या गोष्टी आल्या नाही. जसं संजय गांधी योजनेचं आपल्याला डायरेक्ट दिसलं ना तसंच घडेल, मी फक्त सावध करतो आहे. पण जर तुमचं 2.5 लाखच असेल उत्पन्न तर घाबरायची गरज नाही. तुम्ही म्हणाल सर आता काय नवीन नवीन नियम आलेत वगैरे वगैरे, असं काही नाही. योजना लक्षात ठेवा, कुठलीही असो, प्रत्येक योजनेचे नियम असतात आणि बिना नियमाचं मला नाही वाटत या दुनियात काही आहे. आपली लोकशाहीची संविधानिक मार्गाने चालणारी आहे हे लक्षात ठेवा. पुढे जाऊयात आपण. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे तो म्हणजे सरकारी नोकर. आता तुमच्यापैकी बरेचशा माता भगिनी मला असं म्हणाले की सर त्या फलाण्या फलाण्याच्या माझ्या शेजारणीचे मिस्टर जे आहे सरकारी नोकरीमध्ये आहेत तरी त्यांना पैसे मिळाले आहेत. तर हे साफसाफ चुकीचं आहे, कारण लाभार्थीच्या हमीपत्रावर स्पष्ट मेन्शन आहे की तुम्ही जर लाभार्थी असाल तर तुम्हाला कुठल्या प्रकारचं सरकारी जर नोकरदार तुमच्या घरामध्ये असेल, कुटुंबामध्ये, मिस्टरच नाही कुटुंबामध्ये कोणी जरी असेल तरी मिळणार नाही, अशा प्रकारे हमीपत्रावर स्पष्ट मेन्शन होतं. पण तरी बी काही माता भगिनींना मिळाला का? कारण डेटा आणखी कलेक्ट करणं बाकी आहे आणि ज्यावेळेस होईल ना तर मी त्यामुळेच तुम्हाला सांगतो आहे, उगाचच मी तुम्हाला माहीत नाही, मी उगाच म्हणजे काहीच अर्थ नाही, काय नाही, उगाच काहीतरी सांगायचं म्हणून सांगायचं असं नाही. मी जे सांगतो ते फक्त तुम्ही वेळाकाळाने बघा खरं होतं का नाही. मी सांगतोय तुम्हाला, जर तुम्ही हमीपत्रानुसार अगदी तंतोतंत माहिती दिली असेल तर कोणीच काय करू शकत नाही तुम्हाला. कोणाला काय करायचं तर करू द्या, कोणी किती भीती घालू द्या, काय होऊ शकत नाही. पण जसं काही लोकांनी संजय गांधीच्या चुकीची माहिती दिली होती ना, मग तसं झालं. तसंच आता उत्पन्नाच्या बाबतीत येईल बघा, आयकरदाता पटकन डिटेक्ट करता येईल, सरकारी नोकर पटकन डिटेक्ट करता येईल. या दोन तीन गोष्टी, दोन गोष्टी तरी माझ्या मते लवकर तुम्हाला सांगतो आहे. यामध्ये खोटी माहिती ज्यांनी ज्यांनी दिलेली आहे त्यांना अडचण येऊ शकतात भविष्यात. पण तुर्तास जर तुम्ही खऱ्या लाभार्थी असाल तर तुम्हाला काय, तुम्ही थोडं ना सरकारी नोकरदार तुमच्या घरामध्ये आहे, त्यामुळे का घाबरता तुम्ही? त्यामुळे घाबरू नका, लक्षात ठेवा. तुम्हाला या व्यतिरिक्त काही जरी संख्या असेल, कोणी जर असं म्हणेल की परत फॉर्म भरणार का सर, परत हे होणार का, काही होणार नाही. हळूहळू टप्प्याटप्प्याने ते डेटा सिंक करतायत, डेटाची माहिती घेतायत, म्हणजे तुमची माहिती जी आहे संग्रहित करतायत आणि त्याच्यानुसार मग, कारण हे बॅकएंडला खूप मोठे फॉर्म आहेत, फॉर्म भरता भरता नाकी नऊ आलते सरकारचे, तुम्हाला माहीत आहे. क्लिअर? फॉर्म अप्रुव्हल करता करता नाकी नऊ आलते. तर ही माहिती गोळा करणं काय बाजारातला भाजीपाला नाही, खूप वेळ लागणार आहे या गोष्टीसाठी. त्यामुळे येणाऱ्या टायमामध्ये, आताच नाही, सहाव्या सातव्या हप्त्याला मला नाही वाटत इतक्या लवकर अडचण येईल, पण आठव्या हप्त्याच्या नंतर 10व्या हप्त्यापर्यंत ज्यावेळेस जातो ना, तर त्यावेळेस खरंच हे नियम कडक कडक होत जाणार आहे. आणि नियम म्हणजे कोणचे? हमीपत्राच्या बाबतीतले. क्लिअर? I hope की तुम्हाला सर्व डाऊट क्लिअर झाले असतील. काळजी करायची परत सांगतो गरज नाही. मुद्दा हा आहे की हमीपत्रानुसार आपण ओके आहोत तर मग आपल्याला पैसे मिळणार आहेत. क्लिअर? या व्यतिरिक्त काहीही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.